नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, EPFOची मोठी भेट, EPS 95 पेन्शनमध्ये मोठी वाढ, तुमचा पगारही दुप्पट. जाणून घ्या या मोठ्या आनंदाच्या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतीय खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी 2025 मध्ये एक महत्त्वपूर्ण सुखद बातमी येण्याची शक्यता आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना किंवा EPFO कर्मचाऱ्यांच्या भविष्यातील आर्थिक सुरक्षेसाठी अनेक महत्त्वाचे बदल करण्याच्या तयारीत आहे. या बदलामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल आणि त्यांच्या निवृत्तीवेतनात देखील लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. वेतन मर्यादेत वाढ, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोठा फायदा. मित्रांनो, सरकारने कर्मचारी पेन्शन योजना EPS 95 अंतर्गत वेतन मर्यादा 15,000 रुपयावरून 21,000 करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. याशिवाय किमान पेन्शन 1,000 वरून 7,500 करण्याची मागणी देखील केली जात आहे. हे बदल झाल्यास लाखो पेन्शनधारकांना आर्थिकदृष्ट्या मोठा आधार मिळेल. या बदलांचा मुख्य उद्देश वाढत्या महागाईच्या दबावात कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेला बळकटी देणे हा आहे. EPFOच्या नव्या नियमामध्ये PF खात्यातून ATMद्वारे पैसे काढणे, कोणत्याही बँकेतून पेन्शन मिळवणे आणि योगदान मर्यादा काढून टाकणे यासारख्या सुविधा समाविष्ट आहेत. हे सर्व बदल निवृत्ती योजनेला अधिक सोपे बनवतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.